गोविंदा. कांतारामधला जो देव आहे त्याचं मंदिर. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता मस्त झोप झाले. काल रात्री आम्ही खाल्लं आणि पद्धतशीर मी झोपलो. आज मी साडेनऊला उठलो. पहिली गोष्ट, आम्हाला जायचं आहे केस दान करायला. मी पूर्ण टकलू नाही करत आहे, पाच कैची लावतात, ती पण प्रथा आहे. पूर्ण टकलू सुद्धा करू शकता तुम्ही, ते टोटल फ्रीमध्ये आहे. तिथून नंतर आम्ही एका तलावावर आंघोळ करायला जाणार आहे. तिथून येऊ रूमवर, लुंगी वगैरे नेसू आणि नंतर आम्ही जाऊ मंदिरामध्ये. नॉर्मल लाईन आणि व्ही I P लाईनमध्ये काय फरक? व्ही I P लाईनचा पास तुम्हाला ऑनलाईन बुक करावा लागतो तीनशे रुपयाला. नॉर्मल लाईन तुम्ही इथे येऊन डायरेक्ट सुद्धा जाऊ शकता, पण त्या नॉर्मल लाईनला तुम्हाला दहा ते पंधरा तास सुद्धा लागू शकतात दर्शनाला. शक्यतो तुम्ही ऑनलाईन दर्शन बुक करा, व्ही I P ticket. त्याच्यामध्ये तुमचं ॲव्हरेज टायमिंग आहे दर्शनाचं चार ते पाच तास, पण डिपेंड करतं त्या दिवशीचं ओकेशन काय आहे. काल माझ्या मित्रांचं दोन तासामध्ये झालं, आज आम्हाला कदाचित जास्त टाईम लागेल. बघ इथे hall number one, hall two, इथे केस कापले जातात पाच कैची, किंवा तुम्हाला टकलू करायचं असेल इथे करतात. तर अशोकांना आता टकलू करणार आहे इथे. देखो ऐसा टोकन मिलता है और ब्लेड मिलता है फ्री. हे बघा, आमच्या बाजूलाच एक नंदकनी नंदकाम नंदकाम नंदकम रेस्ट हाऊस आहे, त्याच्या मागेच आम्ही केस कापलेत.
नंदकम
आता आता कॉफी पिऊन आम्ही मस्तपैकी तलावात आंघोळीला जाणार आहे. अकरा वाजले. ये देखो अशोक अन्ना का टकला करके हो गया.
अपने को इधर रूम मिला है. हाँ, इधर ही मिला आ रहा. अच्छा,
तर आता आपण स्नान करायला चाललो आहे. थोडे इथे फ्री शू रॅक आहे. केवढा मोठा हा आवाढव्य परिसर आहे. तुम्ही जर नवीन असाल तर हंड्रेड अँड टेन पर्सेंट तुम्हाला काहीच सुचणार नाही, कारण एवढा मोठा हा आवाढव्य परिसर आहे.
इधर लिखा था वाराह स्वामी.
हा वारास्वामी, कांतारामधला जो देव आहे त्याचं मंदिर हे बघा. आणि ते जे तुम्हाला दिसतंय ते आहे तिरुमलाचं मेन मंदिर. ही दर्शनाची लाईन आहे का?
ये वो वाराह स्वामी का है.
वारास्वामी दर्शन टेम्पल. इधर भी एक वारास्वामी का टेम्पल है.
हे बस गंगाला फॉलो करतोय, जिधर जा रहा है आपण भी उधर ही जा रहा है. आंघोळीचं सामान घेऊन फिरतो आम्ही. इथे स्नानगृह एवं कपडे परिवर्तन के स्थान. हा हा हे बघा, इथे कुंड आहे स्नान करायला. क्या है?
ये लोग कोई आया नहीं है.
अक्षय आहे नाही है क्या?
उधर शॉपिंग करने क्या बोलता है.
आता मी मस्तपैकी आंघोळ केली आहे आणि जिथे आंघोळ केले तो एरिया तुम्ही बघितला तर तुम्ही त्या प्रेमात पडाल. Let me show you. आणि ते शॉवर आहेत तिकडे त्या साईडला मागे. साबणाने आंघोळ करू आणि पद्धतशीर आपण दर्शनाला निघू.
अबे अक्षय किधर है?
बघा, मंदिर इथं, मंदिर इथंच आहे.
अक्षय आया था, किधर गया?
आपले बाकीचे फंटर पण आले तिथे.
आया बोला वो.
गोविंदा. तर जनरली तुम्ही जेव्हा केसांचं दान करता, अशी इथे प्रथा आहे की तिरुपती देवाला तुम्ही केस दान करून मंदिरामध्ये पाया पडायला जाता. प्रोसेस अशी आहे की अ, प्रत्येक ठिकाणी केस कापायचे स्पॉट आहेत. तुम्हाला तिथे जायचं आहे, टोकन घ्यायचं, ते ब्लेड देतात आणि केस कापायचे. आणि केस तिथे कापल्यानंतर इथे मंदिराच्या जवळ एक कुंड आहे, तिथे येऊन लोक आंघोळ करतात. आंघोळ करून तिथेच लुंगी वगैरे नेसतात आणि मग तिथून मंदिरात पाया पडायला जातात. इथून मागे मी असं कधी फॉलो केलं नाही. साऊथ इंडियन ग्रुप बरोबर आलं, त्यामुळे त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहिती असतात. हा एक फायदा होतो. म्हणजे आता आंघोळ झाली, आता मी रेडी होऊन जाऊ. पुढे तुम्हाला बघायला भेटणार नाही, कारण मंदिरात कॅमेरा अलाउड नाही आहे, मोबाईल अलाउड नाही आहे. तर तुम्ही कॅश तुमच्याबरोबर कॅरी करा. केसांचा कसा अवतार झाला बघा माझ्या. साडेबारा वाजलेत. सगळ्यात आधी आम्हाला आता ब्रेकफास्ट करायचा आहे. ब्रेकफास्ट करून मग आम्ही तयार होऊन मंदिरात निघणार. आतमध्ये पाणी इतकं थंड होतं, इतके वरती जेवढं ऊन लागतंय ना तेवढंच पाणी आतमध्ये कुंडामध्ये थंड होतं.
ले ले.
हा, बडा अच्छा है.
हम्म
हम्म हम्म क्रिस्पी है.
डोसा बोल दे, क्या बोलता है? हाँ, दो वड़ा बोल दे क्या? दो तू बुक कर दे, तू क्लेम कर.
हम्म
दो वड़ा बोल दे उसको.
हम्म दो वडा और.
बस हो गया.
काल रात्री पण इथेच जेवलो आम्ही. कल का खाना तेरे को कैसा लगा?
एक नंबर, सुपर, मस्त है. ये यहाँ पे ही आके खाओ लेकिन.
हम्म हे बघा, हे साई श्रीवारी मांस खाना. रात्री इथे मस्त खाली बसून जेवायला असतं. ब्रेकफास्ट के बाद एक मस्त फिल्टर कॉफी. ऑलमोस्ट दीड वाजलाय. गंगा रेडी आहे, अक्षय रेडी आहे आणि मी पण रेडी झालो आहे. ये देख, हीरो बन रहा है.
हा ते देखो भाई, हा असा आपला गेटअप आहे. आणि आपलं दर्शन आता दोन वाजता आहे, त्यामुळे मोबाईल तिथे अलाउड नाही, लेदर अलाउड नाही. मोबाईल घरी ठेवणार आहे. घरी फोन करून सांगितलं आहे की आम्हाला पाच वाजतील, सहा वाजतील, दहा वाजतील, माहिती नाही, आलो की फोन करू. त्यामुळे तर चला आता दीड वाजलेत. आपलं व्ही आय पी दर्शन आहे तीनशे रुपयावाला. आता आम्ही निघालो आहे. आमचे बाकीचे जे ग्रुप मेंबर होते त्यांचं दर्शन झालेलं आहे, ते आता फिरायला गेलेत मस्तपैकी. आम्ही चाललो आज दर्शनाला. कसा एक्सपिरियन्स असेल माझा तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये कळेल. इधर लाडू का डिस्ट्रीब्यूशन हो रहा अभी. अन्ना कैसा हुआ आपका दर्शन?
ये सुपर यार,
आपका कैसे हुआ अक्षय?
सुपर, बहुत मजा आया.
कितना टाइम में? देखो हम लोग का दर्शन दो बजे का था, साढ़े चार बजे हम लोग रूम पे है. आपका कैसे हुआ दोस्त?
हाँ,
अच्छा था.
सच बोलो.
और आपका?
हाँ,
मंदिर में आया, झूठ नहीं बोलने का.
पाँच.
ये लोग दस बजे गए और डेढ़ दो बजे आए.
और आके सो रहे
डेढ़ बजे अभी तक सो रहे. ये देखो हम लोग फ्रेश है, हम लोग का कपड्याची इस्त्री पण नाही गेली अजून. दीड तासामध्ये दर्शन झालं आमचं. चलो चलो घूमने. मेरा पांच लड्डू, इसका ग्यारह लड्डू, इसका पंद्रह लड्डू, तेरा कितना? आठ. हाय गाईज, तर आमचं दर्शन छानपैकी झालं आहे. लाडू घ्यायला थोडा टाइम लागला, कारण लाडूचा थोडासा ना स्टॉल तिथून लांब आहे, त्याच्यामुळे तिथे लाडू घ्यायला आम्हाला अर्धा तास वॉक करायला लागला. आणि तिथून लाडू घेतल्यानंतर आम्ही निघालो. तिथे फोन अलाउड नसल्यामुळे मला तुम्हाला तिथलं काही दाखवता येत नाही. पण एक प्रो टिप तुम्हाला सांगतो, जर तुम्ही पहिल्यांदा तिरुपतीला येताय तर तुमच्या फॅमिलीबरोबर, वाईफबरोबर, घरच्यांबरोबर तिरुपतीला येण्याआधी आवर्जून आपल्या मित्रांबरोबर, ज्यांना माहिती आहे इकडचं, नॉलेज आहे इकडचं, त्यांच्याबरोबर एकदा या, समजून घ्या आणि मगच आपल्या पॅरेंट्सला किंवा फॅमिलीला ज्यांना तुम्हाला आणायचं, आपल्या प्रियजनांना, त्यांना आणा. कारण इथे लँग्वेज बॅरियर होतो. आता तरी बऱ्यापैकी लोकांना समजते इथली आपली भाषा, हिंदी, इंग्लिश, पण इथे लँग्वेज बॅरियर थोडाफार आहे अजून पण. बऱ्याचशा गोष्टी उमजत नाही. खूप मोठा वास्ट परिसर आहे तिरुपतीचा आणि लोकांचं मिसअंडरस्टँडिंग असं की Tirupati Balaji temple, it's not Tiru Tirupati Balaji temple. Tirupati नावाचं शहर आहे खाली आणि तिथून तुम्ही वरती चढून येतात, पंचेचाळीस मिनिटाचा प्रवास आहे. आणि त्याच्यानंतर वरती आल्यावर तिरुमला मंदिर आहे. ह्या जागेचं नाव तिरुमला, खाली आहे जे घाटाखाली त्याला तिरुपती बोलतात. तर कसं आहे की रेणुगुंटा स्टेशनवर उतरायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला तिरुपती शहरामध्ये जायचं आहे. तिरुपती शहरानंतर तिथे तुमचं चेक इन वगैरे होणार, तुमचं बॅग चेकिंग वेकिंग होईल आणि मग नंतर तुम्ही घाट चढून वरती तिरुमलामध्ये येतात. माझा इथला एक्सपिरियन्स खूप छान होता. माझं दर्शन इतकं सुंदर झालं, अजिबात धक्काबुक्की नाही आणि एवढा छानपणे मॅनेजमेंट केलेला. आतमध्ये खायची सोय आहे, खूप सारे टॉयलेट्स आहेत, पाण्याची पिण्याची सोय आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही आहे. माझा एक्सपिरियन्स तर खूप छान होता. चेकआउट करून दुसऱ्या रूममध्ये चेक इन करायला चाललो आहे. तर बघा मंदिराच्या अवतीभोवतीचा परिसर मी तुम्हाला आता दाखवतो आणि त्यानंतर व्हिडिओ आपण बंद करूया.
बघा, संध्याकाळचा असा काहीसा सीन आहे. आमचं ॲक्च्युली दर्शन झालं आहे, साडेपाच वाजलेत, पण फक्त फोटो विटो काढायसाठी आम्ही आलो इथे. आणि तुम्हाला दाखवतो कसा एरिया आहे मंदिराच्या अवतीभोवतीचा, कारण बऱ्याच लोकांना यायला मिळत नाही. व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. हा मंदिराच्या जवळचा परिसर आहे, खूप मोठा अवाढव्य परिसर आहे.
ठीक है, इधर
నేను ఏం చేస్తా?
ಗಿಡ
हे बघा, हे आधी इथे शेड्स नव्हते वरती, आता सगळीकडे शेड केलेत. नाही तर ना त्या तिथून ना तुम्ही मस्त फोटो काढू शकत होता आणि हे मंदिर दिसत होतं. हे बघा, गर्दी बघा किती आहे. आणि आम्ही सकाळी बघा त्या तिथल्या कुंडामध्ये आंघोळ करून आलो आणि या मंदिरात दर्शन घेऊन आलो. हे मेन मंदिर आहे. आपले इथे फोटो काढून झाले मस्तपैकी. अजून एका दुसऱ्या स्पॉटवर चाललो आहे. पावणे सहा वाजलेत. हे बघा गर्दी, बघा गर्दी. तर वरती काहीतरी रिच्युअल्स चालू आहे. फोटो काढून झालाय आमचं, आता आम्ही चाललो आहे. It was a very good experience. खूप मजा आली, खूप छान दर्शन, खूप छान छान फोटो काढले. आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघतोय. तर चला, तुम्हाला याच्यातून काहीतरी इन्फॉर्मेशन मिळाली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.